महेश सरांबरोबर तुमची इतकी छान मैत्री आहे आणि मी जे आपण मगाशी म्हणत होतो, मी तू एका इलेक्शनच्या कॅम्पेनमध्ये सुद्धा बघितलं होतं सरांना सपोर्ट करताना.
हो, हो. हो.
कधीपासूनची मैत्री आहे तुमची त्यांच्यासोबत? फार जुनी?
असं ना मला ना असं साल वगैरे आठवत नाही नक्की कधीपासूनची आहे ती. अ, कशी झाली तेही मला फारसं आठवत नाही खरं तर.
ओके.
पण अ, ऊन पाऊस सिरियलच्या सुमारासच ना नांदेडला नाट्यसंमेलन होतं.
हं.
तेव्हा जेवणाच्या म, त्या जो ब- हे असतो मंडप असतो, त्या मंडपात मला महेश भेटला होता. त्याच्या आधी एक दोनदा भेटला होता, पण त्या मंडपात मला तो असं म्हणाला की अरे अरे बाप्पा तू अच्छा काम करताय रे, कभी काम करते साथ में. म्हणलं हां करेंगे ना, क्यों नाही. असं ती सुरुवात थोडीशी होती. त्याच्या आधी मी चुनाभट्टीला तो राहायचा ना, तेव्हा त्याच्याकडे गणपतीला गेलो होतो कोणामुळे तरी, आणि त्याच्याकडे एका चि-, मला आता पिक्चरचं नाव आठवत नाही, पण त्या पिक्चरच्या स्क्रिप्टच्या वाचनाला त्यांनी मला बोलवलं होतं.
हं.
अशी ती हळूहळू होत गेली मैत्री.
हं.
अशी काही विशिष्ट वर्ष किंवा असं काही खास घडलं नाही की आमची मैत्री झाली.
तुम्ही त्याच्यासोबत कामही बरंच केलंय महेश सरांसोबत.
हां, कामही केलं, कामही केलं त्याच्याबरोबर चांगलं.
हं.
त्यांनीच मला त्या शिवाजीराजे भोसलेमध्ये कास्ट केलं, गोसालिया बिल्डर.
घोसालिया बिल्डर. अरे आ- आजही हा ते गोविंदा गोविंदा लक्षात आहे प्रेक्षकांना.
हो, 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 हो.
ते कुठल्या कामानंतर मिळालेलं काम आहे? त्याचं काही ऑडिशन होतं का काय होतं नेमकं?
नाही, ऑडिशन नव्हतं. इनफॅक्ट मला नंतर असं कळलं अं, की अं, ह्या पिक्चरचं आधी एक शूट झालं होतं शिवाजीराजे भोसलेचं, पण ते काही कारणामुळे प- पुढे झालं नाही.
हां.
मग ते सगळं पिक्चर त्यांनी स्क्रॅप केला महेशनी.
हं.
आणि मला जे माहिती आहे त्याप्रमाणे सचिन खेडेकर सोडला तर मला वाटतं बाकी सगळी कास्ट बदलली.
हं, हं, हं.
तर त्यावेळेला मला सांगितलं असं की अरे वो महेशने बोला की ये गोसालिया के रोल के लिए बाप्पा को बोला. तर त्याचे जे आजूबाजूला क्लोज थिंक बँक म्हणा किंवा त्याचे असिस्टंट होते, ते म्हणाले कोण बाप्पा, ये कोण आहे?
हं.
ते म्हणाले तुम बुलाओ उसको, हम कराएंगे, हम उससे काम कराएंगे करके. आणि मग त्यांनी मला बोलवलं, ऑडिशन वगैरे काही झालं नाही. ते मला एक दिवशी फोन केला की अरे तू क्या कर रहा है फलाना तारीख को? म्हटलं काय नाही करते. तो ऐसा कर, तू अंधेरी में आ जा, वो बे- बंगला में, वहाँ पे हम एक पिक्चर कर रहे हैं, वहाँ पे तू आ जा और शूट करते. मग म्हटलं अच्छा ठीक आहे, आ जाता हूँ. आणि मी गेलो आणि केलं शूटिंग.
वाव, इतकं सहज आहे.
इतकं सहज झालंय ते. म्हणजे इनफॅक्ट ना मी गेलो तेव्हा मी ह्या लोकांना विचारतोय, अरे काय रोल आहे माझा, सांगा ना मला, काय करणार आहे मी.
हां, हां.
कपड्यांवरनं वाटत होतं की कपडे येत आहेत असे आणि पॉश चांगले कपडे, हातात घड्याळ, सोनं, म्हणजे म्हटलं कोणतरी श्रीमंत माणूस आहे, एवढंच मला कळलं होतं.
पांढरे ना, पॉश कपडे, सोनं वगैरे खूप. हां.
बाकी हे कोणी काही सांगायलाही तयार नाहीत मला. तू जा, महेश सांगेल तुला सेटवरती, असं ते झालं, बाकी काही नाही.
आत्तापर्यंत ना सर जर भूमिकांचा रेशो बघितला तर निगेटिव्ह भूमिका आहेत, पण जास्त निगेटिव्ह भूमिका आहेत आणि पॉझिटिव्ह सुद्धा आहेत.
जास्त.
पण या सगळ्यातनं ना आता जर मला एखाद्या कुठल्या तुमच्या भूमिकेबद्दल जर बोलायचं झालं तर माझा होशील ना या मालिकेमधला तो मामा, तो स्ट्रिक्ट होता पण तो तितकाच प्रेमळ होता, राईट?
हो.
मला सांगा, जेव्हा अशा प्रकारच्या भूमिका येतात की आपली कुठेतरी ना इमेज एक वेगळी प्रेक्षकांसमोर येते, तर तेव्हा कसं फिलिंग असतं? तेव्हा तेव्हा काय वाटत असतं नेमकं एका कलाकाराला, की आता आता वेगळं आहे?
फार बरं वाटतं, फार बरं वाटतं.
हां.
काय माहिती आहे, ते शिवाजीराजे भोसलेनंतर अ, माझ्यावरती असं एक निगेटिव्ह रोल करतो असं एक, कारण त्याच्यानंतर एक तर मला काय वाटलं होतं माहिती आहे, शिवाजीराजे भोसलेनंतर एवढा गाजलाय पिक्चर, आता आपल्या मागे ना रांग लागेल.
हं.
<chuckles> कोणी विचारलं नाही मला काय काही काळ.
ओह! हां.
नंतर मग मला म हापूस नावाचा पिक्चर आला, तो पण व्हिलनचा.
हो, हो. हां.
अर्जुन नावाचा पिक्चर आला, तो पण व्हिलनचा. आणि असे काही व्हिलनचे रोल येत होते. त्यामुळे व्हिलन असं पक्कं माझ्यावरती शिक्का बसायला लागला होता. पण त्याच्यामध्येच मग मला मी काही सिनेमे केले. सायकल नावाचा पिक्चर जो आला, त्या सायकलमध्ये पण मी छोटासा रोल केला आहे, पण तो इंटरेस्टिंग रोल होता.
हां, हां, हां. हं.
असे काही कॉफी आणि बरंच काही, असे काही चांगले छोटे, पण छोटे आले, असे मोठे नाही आले.
कॉफी आणि बरंच काही. हं.
पण मजा येते ते करायला. किंवा दादा मामा केला तो, मजा आली करायला, की हेही आपलं रूप लोकांना बघू दे, असं एक वाटतं ना, की माझ्यामध्ये हे पण आहे, पण अजून तुम्ही बघितलेलं नाही.
हं.